तर मंडळी, सध्या धकाधकीच्या जीवनामुळे डार्क सर्कलची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणात जाणवते. पण तुम्हाला माहिती आहे का, डार्क सर्कल हे आपल्याच काही चुकीच्या सवयींमुळे होत आहेत? तर याच चुकांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. So let's start. सगळ्यात पहिली चूक जी आज आपण खूप मोठ्या प्रमाणात करतोय ते म्हणजे आपला स्क्रीन टाइम जो आहे तो सध्या वाढलेला आहे आणि हे जे कारण आहे ते सध्या खूप सामान्य मानलं जाते डार्क सर्कलसाठी. टीव्ही, मोबाईल, कम्प्युटर जास्त बघण्याची जर सवय असेल तर dark circles येत आहेत. स्क्रीनवर सतत लक्ष केंद्रित केल्यामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि त्याचा परिणाम डोळ्याखालच्या त्वचेवर होतो आणि त्यामुळे dark circles येत आहेत. यानंतरची चूक ती म्हणजे जर तुमची झोप पूर्ण होत नसेल, अपुरी झोप असेल, थकवा असेल, त्याने सुद्धा dark circles येतात. साधारण 7 ते 8 तासांची झोप ही आवश्यक असते. मात्र आपल्या या बिझी शेड्यूलमुळे आपल्याला काही चुकीच्या सवयी लागल्या आहेत, त्यामुळे आपली झोपेचं जे वेळापत्रक आहे ते बदललेलं आहे आणि त्यामुळे अपुरी झोप होते, थकवा येतोय आणि आपल्या डोळ्याखाली dark circles येत आहेत. त्यामुळे dark circles जर तुम्हाला नको हवे असतील तर पुरेशी झोप नक्की घ्या. यानंतरची चूक ती म्हणजे जर तुम्ही जास्त मेकअप करत असाल, दररोज खूप हेवी मेकअप करत असाल तरी सुद्धा dark circles येऊ शकतात. अनेक कॉस्मॅटिक प्रोडक्टमध्ये अशा काही एलिमेंट्स असतात जे काही त्वचेसाठी ॲलर्जिक असतात, त्यामुळे तुम्हाला dark circles येऊ शकतात. याचं कारण सुद्धा तसंच असतं, कारण आपल्या डोळ्याखालची जी त्वचा आहे ती खूप पातळ आणि सेन्सिटिव्ह असते. या त्वचेमध्ये किंवा या डोळ्याखालच्या त्वचेवरती जर तुम्ही खूप मेकअप करत असाल आणि चुकीच्या पद्धतीनं तुम्ही ते पुसत असाल तरी सुद्धा dark circles येऊ शकतात. सनस्क्रीनमुळे चेहऱ्याची जी आपली त्वचा असते त्याचं संरक्षण UV rays पासून होत असतं. जर ते सनस्क्रीन तुम्ही डोळ्याखालच्या त्वचेला सुद्धा छान लावलं तरी सुद्धा तुमच्या त्वचेचं त्या संरक्षण होऊ शकतं. पण जर तुम्ही टाळाटाळ केली तर कुठेतरी डार्क सर्कल येण्यासाठी आणि तुमच्या डोळ्याखालचं पिगमेंटेशन डार्क होण्यासाठी कारणीभूत या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे या सवयीकडे सुद्धा लक्ष द्या. यानंतरची चूक ती म्हणजे गरम पाण्यानं चेहरा धुण्याची सवय सुद्धा घातक ठरू शकते. गरम पाण्यानं चेहरा धुताना तेवढ्यापुरतं आपल्याला छान वाटतं, मात्र सेन्सिटिव्ह डोळ्याखालची जी त्वचा आहे ती डॅमेज होते, त्वचेचा पोत सुद्धा बिघडतो. त्यामुळे अगदी थंड पाण्यानं किंवा नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्यानं तुमचा चेहरा धुवा. वेळ पडली तर अगदी तुमचे पोर्स टाईट करायचे असतील तर थोडासा आईस क्यूब किंवा आईस रोल ऑन सुद्धा चेहऱ्यावर फिरवू शकता. त्यामुळे ओव्हरऑल तुमच्या त्वचेचा पोत जो आहे तो तुमचा सुधारेल. यानंतरची जी चूक आपण करतो ती म्हणजे जर तुम्हाला खूप मिठाचे पदार्थ खायला आवडत असतील, आहारात मिठाचं प्रमाण जर जास्त असेल तर शरीरातल्या पेशी पाणी धरून ठेवतात आणि त्यामुळे डोळ्याखालची त्वचा जी आहे ती पातळ होते आणि कालांतरानं ती काळी पडते. त्यामुळे त्याचा सुद्धा बॅलन्स आणणं खूप गरजेचं आहे. यानंतरची चूक ती म्हणजे पाणी जर तुम्ही कमी प्रमाणात पित असाल तर डिहायड्रेशन होतं, त्यामुळे आपल्या पेशी ज्या आहेत, सेल्स आहेत त्या संकुचित होतात, आकसतात आणि त्यामुळे कालांतरानं डोळ्याखाली dark circles येतात. त्यामुळे भरपूर पाणी प्या, जे तुमच्या डोळ्याखालच्या त्वचेसाठीच नाही तर संपूर्ण शरीरासाठी, शरीराच्या त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरते. यानंतरची चूक जी आहे ती म्हणजे जास्त काळ जर तुम्ही उन्हात राहत असाल, तुमचा उन्हात गेल्यामुळे चेहरा तुम्ही कव्हर करत नसाल, स्कार्फनं चेहऱ्याला तुम्ही छान प्रोटेक्शन देत नसाल, सनस्क्रीन लावत नसाल किंवा अगदी डोळ्यांच्या त्वचेचं सनग्लासेस लावून संरक्षण करत नसाल तरी सुद्धा काळे डाग पडू शकतात, तुमच्या डोळ्याखाली डार्क पिगमेंटेशन होऊ शकतं. त्यामुळे त्याची सुद्धा काळजी घेणं सध्या खूप गरजेचं आहे, कारण उकाडा खूप वाढतोय. त्यामुळे तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेप्रमाणे, शरीराच्या त्वचेप्रमाणे डोळ्याच्या त्वचेची काळजी घेणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे नक्की तुमचा चेहरा कव्हर करून आणि सनग्लासेस घालून बाहेर पडा. त्यानंतर मंडळी, जर तुम्हाला धूम्रपानाची सवय असेल, तुम्ही धूम्रपान करत असाल तर तुमच्या त्वचेतलं कोलेजन निर्मितीला त्याचा अडथळा होतो, त्वचा काळी पडते, खराब होते, लवचिकता त्याची कमी पडते, रक्तप्रवाह त्वचेखालचा आहे तो कुठेतरी कमी पडतो, संकुचित होतो आणि त्यामुळे एकंदरीतच तुमच्या त्वचेचा पोत जो आहे तो कुठेतरी खराब होतो. डोळ्याखालची त्वचा विशेषतः त्यामुळे जास्त काळी पडते. जर तुम्हाला तुमची त्वचा छान हवी असेल तर धूम्रपान करू नका. शक्यतो तुमचं जे तारुण्य आहे ते त्या कोलेजन निर्मितीमुळे कुठे ना कुठेतरी छान राहत असतं, अबाधित राहत असतं, एजिंग तुमच्या चेहऱ्यावर दिसत नाही. मात्र कोलेजन निर्मिती कमी झाली तर तुमची जी त्वचा आहे किंवा त्वचेचं वय आहे ते तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतं. सुरकुत्या पडणं किंवा फाईन लाईन्स येणं असे सुद्धा प्रॉब्लेम्स भेडसावतात. त्यामुळे ही जर तुम्हाला सवय असेल तर ती वेळीच बंद करा. या सवयींव्यतिरिक्त दोन असे मुद्दे आहेत जे सुद्धा डार्क सर्कलला कारणीभूत आहेत. त्यापैकी एक म्हणजे आजारपण. आजारपणामुळे देखील डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात. आजारपणामध्ये नीट आहार होत नाही, त्यामुळे शरीरात पोषक घटक जे आहेत ते कुठेतरी कमी पडतात. त्याचा परिणाम शरीर अशक्त होतं आणि चेहऱ्यावरती दिसायला लागतो, त्यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळं निर्माण होतात. दुसरं म्हणजे अनुवंशिकता. अनेकांमध्ये डोळ्याखाली काळी वर्तुळं येण्यामागे अनुवंशिकता हे कारण असतं. यामुळे अशा परिस्थितीमध्ये ही काळी वर्तुळं पूर्णपणे घालवणं अवघड होऊन जातं, मात्र ती तुम्ही पुसट करू शकता आणि त्यासाठी काही उपाय जे आहेत ते मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ते उपाय तुम्ही नक्की करा. होममेड सुद्धा किंवा रेडीमेड सुद्धा तुम्ही उपाय करू शकता, जेणेकरून तुमची त्वचा जी आहे ती खूप हेल्दी आणि छान राहील आणि डोळ्याखालचे पिगमेंटेशन सुद्धा कमी होतील. तर मंडळी, एकंदरीतच हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या जर चुका तुम्ही सुद्धा करत असाल तर वेळीच त्या थांबवा. बाकी जर काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला मेन्शन करा, आम्ही त्याची उत्तरं तुम्हाला देऊ. बाकी lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.